अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
बंटी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमचं पण आलं येस न्यूज. चला.
आमचं येस न्यूज पण घे ब- ब- हे भूषण.
जय महाराष्ट्र. बंटी साहेबांचा, बंटी साहेबांचा, बंटी साहेब तुम आगे बढ़ो.
हे आता आता एकदम एकदम शांत, एकदम शांत.
सभे अत्यंत नाही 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 आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. पंचावन्न मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. पाच वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य आहे. दुसरं, सत्तेचाळीस प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं एम डीने एक तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरे दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे. राजकारण इथं होता कामा नये यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडण्यात आली. मला वाटतंय मला वाटतंय आता या चर्चेत जाण्यापेक्षा पाच लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा गोकुळ दूध संघ आहे. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी दोन रुपये किमान देतो असं म्हणलं होतं, ते तेरा रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध दरवाढ दिली. ज्या अनेक योजना चेअरमननी एक तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत ह्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत. मग सोलरचा प्लांट असू दे, पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे, हे सगळे उपक्रम गेल्या पाच वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले.
महाडिक विरोधामध्ये अख्खं गोकुळ अशी परिस्थिती दिसते. महाडिक विरोधामध्ये अख्खं गोकुळ.
मला वाटतं मागच्या पाच वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं. पाच वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच, परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं.
नाही, पण नवीन मुश्रीफ यांची जी पहिली संचालक पदाची टर्म होती, त्यामध्ये अध्यक्ष पदाची संधी मिळाली. ज्या पद्धतीने त्यांनी सभा चालवली, समाधानी आहात का तुम्ही?
अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली. विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली, त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले. त्या प्रश्नाचे तुम्ही जर एकोणपन्नास प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ पंचवीस आहेत, त्या सगळ्याची उत्तरं एम डीने दिली. आणि संचालकांनी मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी कुणी विचारलं तर हरकत नाही. आणि म्हणून मला वाटते की सभा सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोचली.
मागील चार वर्षांपासून य- या सभेत सर्व रोष सतेज पाटील यांच्यावर होता, मात्र या अ, सभेतला रोष अ, मुश्रीफ विरुद्ध महाडिक अशा पद्धतीचा
मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान दिल केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल.
पंचवार्षिक निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरे जाणार?
मला वाटतं
आता जे पॅनल आहे त्याच पॅनलच्या माध्यमातून पुढे जाणार.
शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, पण पाणी बरंच वाहून या ठिकाणी जाणार आहे. आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
बंटी पाटलांचा
हम तुम्हारे साथ हैं.
कारभाराच्या विरोधात हायकोर्टमध्ये याचिका
ठीक आहे ना, त्याला त्याला आपण उत्तर देऊया, कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही, परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.